नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून अनेक योजना राबवल्या जातात. त्यामध्ये बांधकाम कामगार सेफ्टी किट योजना असेल, बांधकाम कामगार भांडी किट योजना असेल, बांधकाम कामगार स्कॉलरशिप योजना असेल, तसेच आरोग्यविषयक आणि सामाजिक योजना बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती बांधकाम कामगार म्हणून ऑनलाईन नोंदणी करावी लागते. मंडळाकडे नोंदणी केल्यावरच या योजनेचा लाभ घेता येतो. पण आता तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती ऑनलाईन नोंदणी करता येणार नाही. आता बांधकामावरची नोंदणी ही मंडळाच्या तालुका सुविधा केंद्रातच करावी लागणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्रात बांधकाम कामगार म्हणून नोंदणी कशी करावी, त्याचा फॉर्म कसा भरायचा, त्याची संपूर्ण प्रोसेस काय आहे, बांधकाम कामगार नोंदणीसाठी कागदपत्रे कोणती लागतात, बांधकाम कामगार 90 दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरावे, बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्र कोठे आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणीचा फॉर्म यापूर्वी आपण मंडळाच्या वेबसाईटवरती डायरेक्ट भरत होतो, पण आता 2025मध्ये मंडळाच्या नवीन नियमानुसार आपल्याला मंडळाच्या वेबसाईटवरती नवीन बांधकाम कामगार नोंदणीचा फॉर्म डायरेक्ट भरता येत नाही. आता तुम्हाला जर नवीन बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची असेल तर तुम्हाला मंडळाच्या तालुका सुविधा केंद्रातून ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. बांधकाम कामगारचा नवीन नोंदणीचा फॉर्म तुम्ही फक्त तालुका सुविधा केंद्रामध्येच भरू शकता, इतर कुठेही तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्र कोठे आहे हे माहीत नसेल तर तुम्ही मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी संपर्क याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला पेज खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही 350 तालुका सुविधा केंद्राची यादी पाहू शकता. डाउनलोड या बटनावरती क्लिक करून तुम्ही ही यादी डाउनलोड करून तुमच्या तालुक्यात तालुका सुविधा केंद्र कोठे आहे याची माहिती घेऊ शकता. आता यानंतर तुम्हाला बांधकाम कामगारची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता असते. तसेच तुमचे वय 18 ते 60 वर्षे या वयोगटातील असले पाहिजे आणि तुम्ही मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केले असले पाहिजे. तर बांधकाम कामगार म्हणून ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते हे पहा. यामध्ये तुमचे आधार कार्ड, तुमचे रेशन कार्ड, तुम्ही 90 दिवस काम केल्याचे इंजिनियर किंवा ठेकेदाराचे प्रमाणपत्र, तुमचे बँक पासबुक, पासपोर्ट साईज 3 फोटो आणि तुमचे फॅमिलीमधील सर्व लोकांचे आधार कार्ड तसेच इत्यादी आवश्यकतेनुसार लागणारी कागदपत्रे तुम्हाला एकत्र करायची आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र. 90 दिवसाचे प्रमाणपत्र कुठून मिळवायचे आणि ते प्रमाणपत्र कसे भरायचे याविषयीची माहिती आपण घेऊयात. मित्रांनो, 90 दिवसाचे प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेचसे फॉर्म पाहायला मिळतील. या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचे फॉर्म बांधकाम कामगार ठेकेदाराचे बांधकाम कामगारांनी मागील वर्षात 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करून डाउनलोड करायचं आहे.
आता बांधकाम कामगारचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरायचे हे आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी बांधकाम कामगारचे 90 दिवसाचे प्रमाणपत्राचा नमुना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बांधकाम कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे, विकासाचे बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जावक क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर त्याच्या खाली जावक दिनांक टाकायचा आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला इंजिनिअरकडून मिळतात. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला पासपोर्ट साईज तुमचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर खाली नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, विकासाचा तपशील या ठिकाणी तुम्हाला नियोक्त्याचे, ठेकेदाराचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर नियोक्त्याच्या आस्थापनाचे नाव जे असेल ते टाकायचं आहे, म्हणजे त्यांच्या फर्मचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर नियोक्त्याचा विकासाचा नोंदणी क्रमांक, त्यांचा रजिस्टर्ड नोंदणी क्रमांक जो असेल तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला विभागामार्फत नोंदणी प्रमाणपत्र जारी करण्यात आले आहे त्या विभागाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली नियोक्त्याचा किंवा ठेकेदाराचा पत्ता जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड ही सर्व माहिती टाकायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला संपर्क क्रमांक या ठिकाणी ठेकेदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली बांधकाम कामगाराचा तपशील या ठिकाणी बांधकाम कामगाराची संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये बांधकाम कामगाराचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याचे वय टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या खाली बांधकाम कामगाराचा पत्ता टाकायचा आहे, त्यानंतर त्याच्या खाली बांधकाम कामगाराचं गाव, त्याचा तालुका, त्यांचा जिल्हा आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला संपर्क क्रमांक या ठिकाणी बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही नोंदणी करत असताना तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली कामाचा स्वरूप किंवा प्रकार या ठिकाणी तुम्ही कोणत्या प्रकारचे काम करता, जसे की सुतार, लोहार, प्लंबर जे काय असेल ते असेल, या ठिकाणी तुम्हाला कामाचा प्रकार टाकायचा आहे. त्यानंतर कामाचा कालावधी दिनांकपासून दिनांकपर्यंत या ठिकाणी तुम्हाला तारीख टाकायची. या तारखा टाकत असताना तुम्हाला तुमच्या कामाचा 90 दिवस भरतील अशा पद्धतीने या तारखा टाकायच्या. त्यानंतर खाली एकूण दिवस तुम्ही किती काम केला ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली कामगारच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, आता सध्या तुम्ही जिथे काम करता त्या ठिकाणचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव टाकायचं आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली जिल्हा टाकायचा आहे आणि त्याच्या बाजूला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, जी नियुक्ती दिनांक असेल ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर दिवसाचे वेतन या ठिकाणी तुम्हाला बांधकाम कामगाराचे दिवसाला किती वेतन मिळतं हे तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली नियुक्तीचा, ठेकेदाराचा, विकासकाचा सही व शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे. ही सर्व माहिती भरून हा फॉर्म तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सर्व ओरिजिनल कागदपत्रे तालुका सुविधा केंद्रामध्ये घेऊन जायचे आहेत. तालुका सुविधा केंद्रात कोणतेही झेरॉक्स स्वीकारला जात नाही. तुम्ही शक्यतो ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी घेऊन जायचे आहे. नोंदणी करत असताना स्वतः बांधकाम कामगार तालुका सुविधा केंद्रात उपस्थित असणे आवश्यक असते, तसेच त्याचा मोबाईल नंबरसुद्धा हा चालू असला पाहिजे. आता तालुका सुविधा केंद्रामध्ये गेल्यावर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमची सर्व कागदपत्रे बरोबर आहेत की नाहीत हे त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्याकडून चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक टोकन नंबर दिला जाईल.
आता टोकन नंबर घेऊन तुम्हाला तिथे असलेल्या ऑपरेटरकडे जायचं आहे, तुमचे फॉर्म सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला ऑपरेटरला सांगायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा मोबाईल नंबर चालू असणे खूप महत्त्वाचं आहे. नोंदणी करत असताना तुम्ही तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगारची नोंदणी करत असताना द्यायचा आहे. आता यानंतर तुमचा फॉर्म बांधकाम कामगार नवीन नोंदणीसाठी भरला जाईल. फॉर्म भरल्यानंतर तुमचा म्हणजेच बांधकाम कामगाराचा एक फोटो घेतला जाईल आणि त्यानंतर त्याचा अंगठाचा ठसा सुद्धा या ठिकाणी घेतला जाईल आणि त्यानंतर तुमचा नोंदणी फॉर्म सबमिट करण्यात येईल. फॉर्म सबमिट झाल्यापासून एक महिन्यानंतर आपल्याला मंडळाकडून नोंदणी संदर्भात मेसेज पाठवला जाईल. त्यामध्ये आपल्याला कळेल की आपला अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही प्रोफाईल लॉग इन करून सुद्धा तुमची नोंदणीचा स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला 1 रुपयाची नोंदणी फी भरावी लागते. नोंदणी फी कशी भरावी याचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी मंडळाकडे बांधकाम कामगार म्हणून नवीन नोंदणी करण्यासाठी तालुका सुविधा केंद्रात फॉर्म कसा भरावा याविषयीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला नवीन नोंदणी कशी करावी याविषयी काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.